माजी आमदार अमर राजूरकर यांचा काँग्रेसचा राजीनामा, काँग्रेसला धक्क्यावर धक्के. मुंबई 12 फेब्रुवारी 2024. काँग्रेसचे वरिष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी दिलेल्या राजीनाम्याच्या धक्क्यातून काँग्रेस अद्याप सावरलेली नसतानाच आता काँग्रेसला आणखीन एक मोठा झटका बसलेला आहे. माजी आमदार अमर राजूरकर यांनीही काँग्रेसचा राजीनामा दिला आहे. त्यांनी नाना पटोले यांना पत्र लिहून हा राजीनामा दिलेला आहे. राजूरकर हे अशोक चव्हाण यांचे कट्टर समर्थक आहेत. ते नांदेड येथील असून राजीनाम्यानंतर सध्या ते अशोक चव्हाण यांच्या सोबत आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. अशोक चव्हाण साहेबांनी आमदारकीचा राजीनामा दिल्यामुळे मी माझ्या सर्व पदांचा राजीनामा देऊन साहेबांना भेटायला आलेलो आहे, असं राजूरकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
विधान परिषद सदस्य, नंतर विधान परिषदेचा गटनेता, प्रदेश काँग्रेसचं उपाध्यक्षपद, जिल्हा काँग्रेस कमिटीचं अध्यक्षपद, साहेबांनी आमदारकीचा राजीनामा दिल्यामुळं मी माझ्या सर्व पदाचा राजीनामा देऊन साहेबांना भेटायकरता आलेलो आहे. बाकीचं मला काहीच माहीत नाही, मग साहेब बोलतील तुम्हाला. अशोकराव चव्हाण साहेब बोलतील मला. अशोक चव्हाण साहेब बोलतील.